गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध पोलीस स्टेशनच्या ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले या एका वर्षापूर्वी नवेगाव बांध पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक म्हणून पदभार सांभाळला आणि त्यांच्या कारकिर्दीत पोलीस स्टेशन हद्दीत व परिसरातील कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे. नवेगाव बांध परिसरात कत्तलीसाठी जनावरांची तस्करी सुरू आहे. अवैध दारू विक्री, लॉजवरती अल्पवयीन मुलामुलींचा खेळ खंडोबा, परिसरात होणाऱ्या चोऱ्या याकडे संबंधित पोलीस निरीक्षक यांचं दुर्लक्ष झालंय. नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत आठवडी बाजारातून 22 सप्टेंबर 2024ला 10 मोबाईल फोन चोरी गेले. त्यांची किंमत जवळपास लाख रुपयांची होती. मोबाईल चोरीचा अद्यापही पत्ता लागला नाही. या परिसरात शेती पिकाच्या चोऱ्या, गोतस्करी मोठ्या प्रमाणात होतात, मात्र माया घेऊन त्यांना सोडलं जातं. सन 2024 या वर्षी गोतस्करीच्या कारवाई झाल्या होत्या, मात्र 2025 या वर्षात एकही कारवाई नवेगाव बांध पोलिसांनी केली नसल्याचं दिसतंय. या परिसरातील सुजाण नागरिक व पत्रकारांशी पोलीस निरीक्षक असभ्यपणाची वागणूक देत असल्याची चर्चा जनमानसात आहे. पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या वाचनालयात गावातील शालेय मुलं-मुली अभ्यास करण्याकरता जातात, त्यांना ठाणेदार त्रास देऊन वाचनालय बंद करण्याच्या धमक्या देतात. वरिष्ठांनी याकडे लक्ष देऊन संबंधित पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ हटवण्याची मागणी जनतेकडून होतीये. कायदा व सुव्यवस्था बाधित होऊ नये यासाठी राज्य शासन लाखो रुपये खर्च करून पोलीस स्टेशनची निर्मिती करतं. पोलीस निरीक्षक, बीट अंमलदारांसह पोलीस संपूर्ण पोलीस स्टेशन हद्दीत शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी नियुक्त केलं जातं. शासन एवढा खर्च करून जर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध सट्टा, जुगार, दारू धंदे सुरू आहेत, ही शासनाची दिशाभूल आहे. या परिसरात खरीप आणि रब्बी हंगामात शेतकरी धान पिकाचे उत्पादन घेतात. मागील वर्षी मळणी केलेल्या धानाची शेतकऱ्यांच्या घरून चोरी करणाऱ्या चोरीला शेतकऱ्यांनी रंगेहात पकडून नवेगाव बांध पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्या चोरट्यानं पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला. अशा चोरांचा अजून पत्ता लागला नाही. नवेगाव बांध येथील आठवडी बाजारातून मोठ्या प्रमाणात मोबाईल फोनच्या चोऱ्या झाल्या. त्याचाही चोरांचा अजूनपर्यंत नवेगाव बांध पोलिसांनी शोध लावला नाही. त्यामुळे येथील निष्क्रिय पोलीस निरीक्षक यांना हटवून कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक यांची नियुक्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj24Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.